नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर तांदुळवाडीजवळ गुरव पुलावरून एसटी बस कोसळून झालेल्या अपघातात 5 गंभीर जखमी तर 20 जण किरकोळ जखमी. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर तांदुळवाडीजवळ गुरव पुलावरून एसटी बस क्रमांक MH 14 BT 4203 खाली कोसळून 5 प्रवासी गंभीर जखमी तर 20 जण किरकोळ जखमी झाले आहेत. हा अपघात सकाळी 10च्या दरम्यान झाला. अपघातानंतर स्थानिकांनी जखमी लोकांना अपघातग्रस्त गाडीतून बाहेर काढून उपचारासाठी खाजगी दवाखान्यात पाठवण्यात आलं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की दहिवडी डेपोची बस ज्योतिबाकडे चालली असता तांदुळवाडी येथे ओढ्यावरील पुलावरून 25 ते 30 फूट खोल कोसळली. बस तोंडावर कोसळल्यामुळे प्रवाशांच्या तोंडाला मार बसला आहे. बस चालक युवराज मोकर हे गंभीर जखमी झाले असून त्यांना CPR रुग्णालय कोल्हापूर येथे तर बस वाहक माधुरी खरात यांना प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर येथे उपचारासाठी दाखल केला आहे. अपघाताची बातमी वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी बग्यांची गर्दी झाली. यावेळी DYSP Mangesh Chavan यांनी घटनास्थळी भेट घेऊन अपघातांची माहिती घेतली. कासेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, ASI Ananda Chavan, Shirala police ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम सह Islampur bus depot manager Dilip Thombare, स्थानक प्रमुख नंदकुमार जाधव सह अन्य वरिष्ठ अधिकारी अपघातस्थळी धावून आले. कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sunil Mane, police head constable Tanaji Babar, police constable Pravin Jadhav, Rahul Pujari, Abid Rotiwale, Amol Sathe, Shrikant Yadav आदी पोलीस कर्मचारी तैनात होते. अधिक तपास पोलीस निरीक्षक विक्रम पाटील करीत आहेत. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, सहसंपादक.
तुम्ही घ्या पहिले.
ड्रायव्हर मुंदर पडणार.
हेल्मेट जर्किन काढलंच नाही.